यानंतर बातमी आहे सुप्रीम कोर्टातल्या आजच्या सुनावणीबाबतची. Zp आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार की पुढे ढकलणार याचा फैसला सुप्रीम कोर्टात होतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी होते. अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली. याविरोधात सुप्रीम कोर्टात दाखल याचिकेवर आज सुनावणी होईल. या आधीच्या सुनावणीत 50% अधिक आरक्षण लागू करण्याच्या राज्य सरकारच्या कृतीवर कोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केली होती. निवडणुकांना स्थगिती देण्याचा इशाराही कोर्टानं दिलेला. त्यामुळे आता Zp आणि पंचायत समिती निवडणुका लांबणीवर पडणार का याकडे लक्ष लागलंय. 50% अधिक आरक्षण असलेल्या जिल्हा परिषदा कोणत्या आहेत बघा. नंदुरबार 100%, पालघर 93, गडचिरोली 78, नाशिक 71, धुळे 73, अमरावती 66, चंद्रपूर 63 आणि यवतमाळ 59%. जळगाव 54, भंडारा 52, लातूर 52, बुलढाणा 52. तर 17 जिल्हा परिषदा, 83 पंचायत समित्या, 57 नगर परिषदा आणि नगरपंचायती आणि चंद्रपूर, नागपूर या 2 महापालिकांमध्ये 50% आरक्षण ओलांडलं आहे. निवडणुका लांबणीवर पडणार का हे आज दुपारी 12 वाजेनंतर आपल्याला कळणार आहे, कारण आज सुप्रीम कोर्टात या संदर्भात फैसला होतोय. त्यामुळे जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका लांबणीवर पडणार का याबाबत आज सुप्रीम कोर्ट नेमकं काय निर्णय देते याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून राहिली आहे. जरी सध्या निवडणुकांचा काळ असला, नगरपंचायतीच्या निवडणुकांची धामधूम सुरू असली तरी दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या आणि महापालिकेच्या निवडणुका होणार की नाही यावर प्रश्नचिन्ह आहे आणि त्याचंच उत्तर आज दुपारी 12 वाजेनंतर मिळणार आहे. निवडणुकांचा फैसला आज सुप्रीम कोर्टात होतोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार की पुढे ढकलणार याचा फैसला आज होतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टामध्ये आज महत्त्वाची सुनावणी होणार आहे. राज्यातल्या अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. याविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आल्यात आणि यावरच आज सुनावणी होते. त्यामुळे या सुनावणी अंतीच जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुका होणार की नाही याचा निर्णय होईल.
कोर्टाचा निकाल येणार आहे आणि आज या संदर्भात काय निकाल येणार, संपूर्ण राजकीय वर्तुळाचं या संदर्भात सुप्रीम कोर्टाकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. याचिकाकर्ते जे मूळ याचिकाकर्ते आहेत राहुल वाघ आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. सर, काय सांगाल, आज सुप्रीम कोर्टाचा निकाल येणं अपेक्षित आहे, आपल्याला काय अपेक्षा आहे, काय निकाल येईल?
आज सुप्रीम कोर्टामध्ये महत्वाची सोडवणूक होऊ शकते, ज्यामध्ये आपल्याला आज प्रथमदर्शनी ही गोष्ट लक्षात येते की सुप्रीम कोर्टाने जे काही बांठिया आयोगाच्या पूर्वीच्या स्थितीमध्ये निवडणुका घ्यायला लावलेल्या होत्या, पण ज्यामध्ये 50%चं कॅपिंग स्पष्टपणे सांगितलेलं होतं, तर त्या दृष्टिकोनातून विचार करता आज राज्य निवडणूक आयोग जी काही आकडेवारी समोर सादर करणार आहे त्या आधारावर निवडणुकीच्या प्रक्रियेसंदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट निकाल देण्याची दाट शक्यता आहे. ज्यामध्ये माझ्यासारख्या अभ्यासकाला एक गोष्ट प्रथमदर्शनी अशी वाटते की निवडणुका घेण्याचा आदेश न्यायपालिका देऊ शकतं, ज्यामध्ये 50%च्या वरती गेलेलं ओबीसी आरक्षण जर निवडणूक आयोगाने तो डेटा दिलेला असेल तर थांबवण्याची शक्यता निर्माण होऊ शकते.
परंतु आता अशा परिस्थितीमध्ये गेल्या काही दिवसांपासून हा निकाल प्रलंबित आहे, यामध्ये याचिकाकर्ते म्हणून आणि आपण सुप्रीम कोर्ट या दोघांमधून आपल्याला काय वाटतंय की काय तोडगा निघू शकणार आहे या संदर्भात हा सर्व प्रश्न सॉर्ट आउट करण्यासाठी?
मुळात बांठिया आयोगाने जी काही आकडेवारी समोर ठेवलेली आहे, तर आता प्रथमदर्शनी त्याचा विचार न करता त्याच्या पूर्वीच्या स्थितीमध्ये आपण निवडणुका घेत आहोत. आणि खरा हा जो काही प्रश्न आहे तो मुख्यतः डेटा कलेक्शनशी संबंधित आहे, ज्याच्यामुळे आपण जर या विषयाच्या संदर्भात बघितलं तर मला असं वाटतं की जातीगत जनगणनेशिवाय या विषयाची सोडवणूक जवळपास आपल्याला अशक्य दिसते. म्हणून प्रथमदर्शनी न्यायपालिकेला पण जो काही अपेक्षित आकडेवारी आहे ती मिळण्याची प्रक्रिया या ठिकाणी मला असं वाटतं की न्यायपालिका फोर्सफुली राज्य आणि निवडणूक आयोगाकडनं निर्माण
हे अपडेट्स आपल्याला बघायचेच आहेत, पण.